ठरलंतरमग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता प्रियाने सायलीला पाण्यामध्ये ढकलून तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु हा सुद्धा प्लॅन प्रियाचा फ्लॉप झालेला असतो. त्यामुळे प्रियाने आता सायलीच्या विरोधात आणखीन एक कट रचलेला असतो. परंतु त्याचमध्ये आता अर्जुन प्रियाचा प्लॅन पूर्णपणे उधळून लावत प्रिया तिच्याच प्लॅनमध्ये जबरदस्त अडकणार असते. तर इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये अस्मिताने पूर्णाईचे कान भरलेले असतात सायलीच्या विरोधात आणि त्याचमुळे पूर्णाजीच्या रागाचा पारा आणखीनच चढलेला असतो आणि सायलीसोबतच पूर्णाईला आता कल्पनाचा सुद्धा भयानक राग आलेला असतो. तर फिरायला गेलेल्या अर्जुन आणि सायलीचा पाठलाग करत असताना प्रियाला असा कोणता पुरावा हाती लागणार आहे की ज्यामुळे अर्जुन आणि सायली दोघांचंही नातं तुटणार आहे, दोघेही आता एकमेकांपासून खूप दूर जाणार आहेत. तर इकडे आता अस्मिताने पूर्णाईचे कान भरल्यानंतर पूर्णाई सायलीच्या विरोधात कोणतं पाऊल उचलणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपण मालिकेमध्ये पाहिलं होतं की अर्जुन फोनवरती बोलत असताना प्रियाने मुद्दाम सायलीला पाण्यात ढकललेलं असतं, परंतु ऐनवेळी अर्जुनचं लक्ष सायलीकडे गेल्यामुळे अर्जुन पटकन पळत येऊन सायलीला वाचवतो. त्यानंतर सायलीची खूप सारी काळजीसुद्धा घ्यायला लागलेला असतो, परंतु सायलीने अजूनही अर्जुनला सांगितलेलं नसतं की तुला कोणीतरी पाण्यामध्ये धक्का दिला आहे, ती चुकून पडलेली नाहीच आहे. तर त्याचवेळी अर्जुनला इकडे मात्र खूप अशी भन्नाट आयडिया सुचलेली असते की ज्यामुळे जी सायली आता शांतपणे एकटीच एका रूममध्ये बसून राहिली आहे तिच्या चेहऱ्यावर ते गोड स्माईल अर्जुनला आणायचं असतं आणि सायलीला खुश पाहायचं असतं. त्याचमुळे अर्जुन एक भन्नाट आयडिया काढतो आणि लगेचच सायलीला घेऊन आता संपूर्ण माथेरान फिरायचं ठामपणे निश्चयच करतो आणि त्याचबरोबर त्याला सायलीच्या चेहऱ्यावरती हसूसुद्धा आणायचं असतं. सायली पाण्यामध्ये पडल्यामुळे सायलीला आता ती खूप घाबरलेली असते आणि त्यातूनच अर्जुनला बाहेर काढायचं असतं, म्हणूनच अर्जुनचा हे प्लॅन असतो. तर इकडे सायली अर्जुनला शोधत असताना अर्जुन आलेला असतो आणि सायली घोड्यावरती बसायला नकार देत असते आणि सायलीला असं वाटायला लागलेलं असतं की आता तर आपण त्या रिसॉर्टमध्ये नाही आहोत, आपल्यावरती नजर ठेवणारी ते कोणीच नाही आहे, मग सर सतत बायको बायको माझ्या पाठीमागे असं का लागले आहेत, जणू काही आम्ही खरे नवरा बायको असल्यासारखं सर का वागत आहेत, हा प्रश्न सायलीला सतावत असतो. परंतु अर्जुनसुद्धा माघार घेणाऱ्यातलाच नसतो. अर्जुन लगेचच सायलीसाठी घोडा घेऊन आलेला असतो आणि सायलीला संपूर्ण माथेरान फिरवतो असं सांगितलेलं असतं. परंतु सायली घोड्यावरती बसायला खूपच घाबरायला लागलेली असते आणि सायली म्हणायला लागलेली असते की सर तुम्ही तर घरी म्हटला होतात ना की तुम्हाला इथे अजिबात यायचंच नाही आहे, मग आता ही नाटकं कशाला सुरू केली आहेत, अचानकपणे फिरायलाच काय जायचं आहे, अचानकपणे घोडाच काय आणला आहे, सर हे सर्व ना आता मला खूप अवघड जात आहे करायला. तेव्हा अर्जुन म्हणतो मिसेस सायली माझ्यावरती विश्वास ठेवा ना, आणि एका घोड्यावर आपण दोघे बसणार नाही आहोत, तुम्ही फक्त घोड्यावर बसा, मी फक्त तुमचा सर्व्हिस मॅन आहे, मी तुम्हाला अख्खं माथेरान फिरवून आणणार आहे. आणि कितीही काही जरी झालं आपल्याला माहिती आहे की आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, परंतु घरच्यांना माहीत नाही आहे ना. आणि घरच्यांना तर आपण इथे खूप छान असं एन्जॉय करतोय, खूप मस्ती करतोय, खुश आहोत असं दाखवण्यासाठी तरी फोटोज तरी काढून पाठवावे लागतील ना, त्यासाठी तरी करा. असं म्हटल्यानंतर अर्जुन आता सायलीला खूपच कन्व्हिन्स करत असतो आणि सायली अखेर तयार होते. अर्जुन सायलीला घोड्यावरती बसवतो आणि माथेरान फिरवायला लागतो. तेव्हा अर्जुनच्या अचानक लक्षात येतं, अर्जुन लगेचच फोन काढतो आणि व्हिडिओ बनवायला लागतो आणि म्हणायला लागतं, अश्विन तुम्हाला सांगितलं होतंच ना की माथेरानमध्ये सायली वहिनींना घोड्यावरती बसून माथेरान फिरव, हे बघ तू जसं अगदी सांगितलं होतं त्याचप्रमाणे मी करतो आहे आणि हा रिओ आहे. सायलीच्या चेहऱ्यावरती मात्र पूर्ण पाराच वाजलेले असतात. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की मिसेस सायली, तू आपण दोघे फिरायला जातो आहोत, थोडी तरी गोड स्माईल द्या आपल्याला घरच्यांना दाखवण्यासाठी तरी निदान. तेव्हा सायली जराशी स्माईल देते, परंतु सायली खूपच ऑकवर्ड झालेली असते. तर इकडे आता सुभेदारांच्या घरात पूर्णाई तिच्या रूममध्ये गेलेली असते आणि अस्मिता नेमकी ह्याच संधीचा फायदा घेते. कल्पना आणि विमल दोघेही कामामध्ये गुंतलेले असतात आणि गुपचूपपणे अस्मिता लगेचच आता पूर्णाईकडे जाते आणि पूर्णाईकडे जाऊन सायलीच्या विरोधात कान भरायला लागलेले असते. पूर्णाईला सांगायला लागते की अगं पूर्णाई, तुला माहिती आहे का की ज्या दिवशी अर्जुनचा वाढदिवस होता ना त्या दिवशी रविराज काका आणि तन्वी दोघांनाही मम्मा आणि डॅडने घरी बोलावलं होतं अर्जुनचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. परंतु आपल्या घरामोठे ना रविराज काका आणि तन्वीचा खूप मोठा अपमान झाला. तेव्हा पूर्णाईला धक्का बसतो आणि धक्क्यानेच पूर्णाई म्हणायला लागते, काय बोलतेस अस्मिता, रविराजांचा अपमान या घरात कोणी केला? तेव्हा अस्मिता म्हणायला लागते की कोण करणार आहे अजून, तुझा लाडका नातू अर्जुन, तेही तिच्या बायकोच्या प्रेमामध्ये वाहवत गेला आहे ना, तिच्यासाठी तो काहीही करू शकतो. तेव्हा पूर्णाजी म्हणते, नेमकं काय झालं आहे ते मला सविस्तर सांग अस्मिता. तेव्हा अस्मिता खोटं कारण देत म्हणायला लागते की अगं मम्मा आणि डॅडने स्वतःहून घरी जाऊन रविराज काकांना आणि तन्वीला अर्जुनच्या वाढदिवसाचं आमंत्रण दिलं होतं. तेव्हा रविराज काका आणि तन्वी दोघेही आले होते, परंतु अर्जुनने ना रविराज काकांसोबत फोटो काढले ना त्यांना केक भरवला आणि तरीसुद्धा रविराज काका शांतपणे तिथे उभे होते. आणि सायलीवरून अर्जुनने तन्वीचा तर खूपच अपमान केला आहे, परंतु तिथे मम्मा आणि सायली दोघेही एका शब्दाने अर्जुनला काहीच बोलल्या नाहीत, निमूटपणे शांतपणे बसून ऐकत होत्या फक्त. जर इथे तू असतीस ना तर काहीतरी अर्जुनला सुनावलं असतं किंवा अर्जुनला चांगलंच सरळ केलं असतं, परंतु तू नव्हतीस ना. आणि ती सायली तर कशी आहे तुला माहिती आहे, आपण काहीच न केल्यासारखं फक्त आव्हानत असते आणि सगळ्यांच्या पुढे पुढे करत असते. आणि त्या दिवशीसुद्धा सायलीमुळेच अर्जुन आणि रविराज काकांमध्ये सुद्धा वाद झाले होते आणि तेव्हाच रविराज काका आणि तन्वी दोघेही आपल्या घरून निघून गेले होते, ते थांबले सुद्धा नाहीत. तेव्हा आता हे सर्व काही खोटं कारणं अस्मिताने सांगितल्यानंतर पूर्णाची चिडलेली असते आणि म्हणायला लागते, असं तर आता ती सायली जेव्हा या घरात येईल ना तेव्हा तिची गाठ माझ्याशीच असेल असं म्हणून इकडे अस्मिता मात्र तिच्या मनामध्ये उकळ्या फुटत असतात आणि स्वतःच्या मनाशीच म्हणायला लागते की आता खरी मजा येणार सायली, जेव्हा तू घरी येशील ना तेव्हा पूर्णाची मात्र खूप मोठा बॉम्ब फोडेल आणि तुझा सुभेदाराच्या घरातून कायमचा पत्ता कट करून टाकेल. तर तिकडे आता अर्जुन आणि सायली दोघेही माथेरान फिरत असताना सायलीला सनसेट पॉईंट खूप आवडलेला असतो आणि सायलीचं तिथून जाण्याचं मनच नसतं. तेव्हा सायली सनसेट पाहत असतानाच अर्जुन सतत म्हणत असतो की मिसेस सायली चला आपण फोटोज काढूया. तेव्हा सायली म्हणत असते, सर थांबा थोडा वेळ तरी, मला इथे खूप छान वाटतं आहे. तेव्हा अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली आपण चला ना फोटो काढूयात आधी, त्यानंतर तुम्हाला किती वेळ थांबायचा आहे तेवढे थांबा. तेव्हा लगेचच सायली अर्जुनवरती चिडते आणि म्हणायला लागते, तुमचं सतत काय चाललेलं असतं सर, आता इथे कोण आहे आपल्याला बघण्यासाठी, आपण किती थोडा वेळाने जरी फोटो काढले तर फोटो चांगलेच येणार आहेत ना, तुम्ही का सतत माझ्या पाठीमागं बायको बायको म्हणून का लागत आहात, इथे तर कोणी नाही आहे ना, रिसॉर्टमध्ये एक विश्वनाथ काका आहेत, परंतु इथे कोण आहे आपल्याला बघण्यासाठी, उगाचच सतत माझ्या समोर एक आदर्श नवरा बनण्याचा प्रयत्नच करू नका आणि तसं दाखवूही नका. तेव्हा आता हे सर्व काही बोलणं प्रियाने मागच्या बाजूला बसून ऐकलेलं असतं आणि तेच बोलणं प्रियाने रेकॉर्डसुद्धा करून घेतलेलं असतं. तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो, नाही मी ते मिसेस सायली फक्त फोटोज काढायचे होते ना, त्यानंतर अंधार पडल्यानंतर फोटोज थोडीच छान येणार आहेत आणि सनसेट सूर्यसुद्धा खाली बुडेल ना, सूर्यच गेल्यानंतर आपण फोटोज कसे काढणार आणि आपले फोटोज छान कसे येणार म्हणून म्हणत होतो. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे तुम्हाला फोटोज काढायचे आहेत ना चला. तर असं म्हणून आता सायली आणि अर्जुन दोघेही फोटो काढायला लागतात. तर प्रिया म्हणायला लागते की तुम्ही किती जरी लपवण्याचा प्रयत्न केला ना अर्जुन सायली तरी आम्हाला खरं कारण माहिती आहे की तुम्ही खरे नवरा बायको नाहीच आहात आणि हा चांगलाच प्रूफ माझ्या हाती लागला आहे. असं म्हणत असताना प्रिया हसतच त्या मोबाईलकडे बघत चालत असताना प्रियाचा अचानकपणे तोल जातो आणि प्रियाचा मोबाईल डायरेक्ट दरीत पडतो. तेव्हा प्रिया डोक्याला हात लावते, अरे यार किती मुश्किलीने हा मी पुरावा मिळवला होता आणि सगळं काही पाण्यात गेलं असं म्हणून प्रिया डोक्यालाच हात लावून बसलेली असते. तर तिकडे आता अर्जुन सायलीची समजूत काढत असताना अचानकपणे आता सायली अर्जुनवरती चिडलेली असते. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा अर्जुन आणि सायली वेगवेगळे पॉईंट पाहण्यासाठी निघालेले असतात. तेव्हा लगेचच प्रिया, सायली आणि अर्जुन दोघेही तलावाकडे निघालेले असतात. पाणी पाहून सायली आता ते नैसर्गिक दृश्य पाहून सायली खूपच खुश होते आणि तिथे पाण्याच्या कडेलाच ती ते सर्व काही पाहण्यासाठी गेलेली असते. त्याच्या आधीच प्रियाने सायली इकडे येते आहे म्हटल्यानंतर मुद्दाम तेथे छोटे दगड मांडलेले असतात आणि त्या दगडाला शेवाळ लागलेलं असतं आणि त्याचमुळे सायलीचं लक्ष नसतं आणि सायली डायरेक्ट त्याच दगडावरती पाय देऊन उभा राहते आणि सायली बाजूला सरकत असतानाच अचानकपणे सायलीचा त्या शेवाळ्यावरून पाय घसरायला लागतो आणि सायली आत्ता इतक्यात पाण्यात पडणार इतक्यातच अर्जुन पळत येतो आणि परत एकदा सायलीला वाचवतो आणि डायरेक्ट ओढून आपल्या मिठीत घेतो. तेव्हा सायली खूप घाबरलेली असते. अर्जुन सायलीला मिठीत घेऊन तिची समजूत काढत असतो की तुम्हाला काही नाही होणार, असं घाबरू नका, मी तुमच्यासोबत कायम आहे ना, चला आपण दुसरे पॉईंट बघायला जाऊ असं म्हणून अर्जुन आणि सायली दोघेही गेलेले असतात. तर अर्जुनने परत एकदा प्रियाचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप केलेला असतो आणि अखेर आता पाण्यात पडणाऱ्या सायलीला परत एकदा वाचवलेलं असतं. आणि अर्जुन सायलीला एकमेकांच्या मिठीत पाहून आणि एकमेकांशी प्रेमाने गप्पा मारताना पाहून प्रियाचा मात्र खूपच चळफळाट व्हायला लागलेला असतो. तर आता दोन्ही प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झाल्यामुळे आणि सायली वाचल्यामुळे प्रिया परत एकदा कोणता कट करून सायलीचा जीव घेण्याचा प्रयत्न करणार का? आणि त्याचवेळी अर्जुन आता सायलीची ढाल बनून उभा राहत सायलीवर प्रियाने आणलेलं संकट कसं दूर करणार? आणि त्यानंतर अर्जुन आणि सायली जेव्हा हनीमूनवरून परत सुभेदारांच्या घरी परत येतील तेव्हा आता पूर्णाई कोणता तमाशा मांडून सायलीला त्रास देणार का, हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.